चला, आम्ही बसलेलो आहे स्टेशनला.
मी खूप एक्साइटेड आहे.
स्टेशनला.
घेतले समदे घेतले, कुरकुरे घेतले तर.
आणखी?
आणखीन एवढेच.
थोडं.
चकोडे घेतले तुपावाले.
ओके.
माहिती आहे?
तर आम्ही बसलो आहे गाडीमध्ये. पिलू बस.
हे ना, ते बंद आहे.
ठीक आहे, जा बस. बस आहे, सीट खुलीच आहे की.
अरे अरे.
बसू दे, बसू दे. तर आम्ही बसलेलो आहेत आता गाडीमध्ये.
ते खराब झालं.
काय
ग्राउंड राहते. काढून टाकले समजा.
पिल्लू, तिथे खुली आहे सीट. दक्षू, कसं वाटायला?
हा हा पप्पा, मला खिडकीची सीट हमेशा भेटते.
हा, बघून सांभाळून पडायची जायची हातात पडेल.
ते लावा ना, गजाळीचं लावा.
जाळी.
येते ना.
आता ट्रेन मध्ये जसे जसं वेळ वाढत जाते तसं तसं बोर होत.
असं मग पप्पाला बोलायचं बोर होऊ लागलं की.
तुमच्या
बघ बघ हे बघ बघ डुक्कर.
डुक्कर आहे की मेसेज आहे?
चार डोळ्याला दिसणार आले पप्पाला.
दोघं दोन ब्लॅक होते मग कळणार नाही.
होत आहे नाश्ता समोश्याचा. छान आहे. प्रवासात लय आवडते खायला आहे की नाही?
काय करताय? ठीक आहे. हे बघ.
आपली लाईन एवढी फास्ट असते.
अजून काय म्हणले का वहिनी याविषयी?
काय नाही, तेच म्हणू लागले या म्हणून. अक्कूचा बर्थडे आहे म्हणून लागल्या 31st ला या.
अबा हिरोनी.
छान वाटायले.
काय हिरोंडी हिरोंडी काय काय ना?
हिरोंडी.
हे बघ, मी काय करणार?
अल्लू अल्लू. बासरी.
घे वरी पाय घे. त्याच्यावर हा तसा.
ओके.
हे दे का.
इथपर्यंत घ्यावं लागतं. येत नाही ना.
तो पाय लांब कर, पाय लांब कर, खाली खाली टेकता का बघ.
येते.
रिटर्न करत पाहिजे.
हाईट वाढली दक्षूची.
माझी पण वाढली की
हो.
दंप पहिला ही करते पण दमन काढ युक्ती दुखते.
पप्पा धरतात, जाय पप्पाकड.
अरे अरे,
पुढे होय पिलू, जरासं युक्तीचं घेवता.
थांब.
सरक पुढे. मज्जा वाटायली युक्ती.
मामा, दुसरं पाय कुठं टेकू? नमस्ते नमस्ते नमस्ते.
बस बस बस.
What a view. Bye bye Basar.
गेलेली आहे बासरची गंगा. छान होती.
इकडे बघा.
काय मम्मी?
कॅमेरा.
तस कर नाही मम्मा.
जा बाथरूम जा.
आणखी इथून 2 तास लागतील
ते वाजपेयी मध्ये पाणी भर बस.
पोहोचायला. आलं नांदेड आलं?
हो, नांदेड आलं. या दादाने सांगले तर आम्ही चालल्या.
हा. ओके, चला उतरूया. आलेला आहे नांदेड, आता खूप गर्दी आहे.
Come on, go.
घे दक्षू.
आता आम्ही जात आहोत. Oh my God, खूप थकून गेले.
हो.
हे मधलं आहे इथून. पिऊन बघ किती गरम झालं वाटत. ऑटोमध्ये बसलेलो आहोत. भेटूया तुम्हाला घरी तिथे.
हा, पोहोचले आता घरी. हे बघा, ही आहे माझ्या आईची बहीण, म्हणजे आमची मोठी आई. तर जेवण करत बसली होती घरी आम्ही येण्याच्या अगोदरच. मग आम्ही मिळून खूप मस्त वाटलं तिलाही.
कांदा का तुझा
झालेलं आहे जेवण आता. हे बघा, लेकरं खेळत आहेत.
मम्मी.
ही आहे मोठी भाऊजाई, 2 नंबरची भाऊजाई. आता आहे सगळा धिंगाणा घरामध्ये.
आओ आओ, माझ्या सोन्याचा करा हो.
करायला की
ते नाही, डान्स करायचं माझ्या
साठी. हे बघा शेपूची भाजी. सून आली म्हणून निसायसाठी सासू शेपूची भाजी घेऊन आली. सर.
सोन्या, माझा हात दुखते, पिळू नको. इकडच्या साईडनी.
हा, चलो पुढे चलो, इकडे येऊ नकोस.
अरे मी तुला म्हणायले कर म्हणून. तू करायली व्हिडिओ तुझा बी.
तू तुलाच करायचं आहे.
खालचा व्हिडिओ करायचा.
हा, तू तुला करते.
एकट्याचा करायचंय.
ते करतात येतंय का तसं?
ये माझी काही असं करून असं.
हा हा, होतंय ते.
आई जलन करणारी काही.
माया परीला लय करा वाटायला हो, तसं करा.
ओके.
आयो माय.
नको लागायचे परी, नको येऊ नको. नहीं, मुझे रंग नहीं लगाना. माझ्याकडे पण मग तुला रंग नाही.
हडी.
माझ्याकडे.
<laughs>
तरी काय भे वाटलं नाही. हाय कर की.
छान वाटलं.
हाय हाय.
हा.
हा, बसले. चल चल. मागं वरती. असंच वाला की. बडी मम्मी.
हो.
कधीच बोलत नाही. बडी मम्मी कधी नाही.
ही कुणाची आहे सोना?
ए, इथूनच रे अलीकडून.
तोंड दिसत नाही दूर गेल्या. हाय कर जानू. <laughs>
काय लाजूळ आहे बाबा. दीदी, पुढे.
सरका सरका.
आता नंतर परीला.
तर आता झालेले आहे, संध्याकाळचे 5 वाजले आहेत. तर बसले आहे माहेरात, खूप छान वाटते येऊन आणि मुलंही खूप छान एन्जॉय करत आहेत. बघू शकता, खेळत आहेत मुलं पण एकदम मस्त.
आता आम्ही सगळे जेवण करून घेत आहोत. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.